तुम्ही विचार करा, सातवीचा विद्यार्थी, मी पाचवी गावातून चौथी पास झालो आणि पाचवीला भंतेच्या हॉस्टेलमध्ये गेलो. पाचवी, सहावी, सातवी दोन वर्ष अडीच वर्ष साध्या ड्रेसवर राहिलो आणि सातवीला चिवर घेऊन भंतीच्या सानिध्यात राहिलो. भंतेचे असे सक्ती देत होते बघा साऱ्या विद्यार्थ्यांना, हॉस्टेलमधल्या साऱ्या विद्यार्थ्यांना चारला उठलंच पाहिजे, चारला नाही उठणाऱ्या मुलांना जेवणच देत नव्हते ते. मग जेवण न दे न मिळण्याच्या धाकानं सर्व मुलं चारला उठायचे आणि सकाळी वंदना करायची आणि वंदना करून अभ्यासाला बसायचे आणि अभ्यास झाला का लगेच फ्रेश होऊन लगेच शाळेत जायचे आणि शाळेतून आलं का पाऊस येणार नाही, काही घाबरू नका. हे जे भुरभुर आली होती भंते खेमधमोजी आणि भंते सत्यपालजी यांचं स्वागत करण्यासाठी आलेला आहे पाऊस. आणि मग आपला कार्यक्रम विस्कळीत करणार नाही पाऊस निश्चित. आणि म्हणून या ठिकाणी हे जे बारीक भुरभुर सुरू झाली होती ना, हे फक्त आणि फक्त डॉक्टर भदंत खेमधमोजी आणि भंते सत्यपालजी यांचं स्वागत करण्यासाठी निसर्गाने ते welcome केलेलं आहे. या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाचं आणि पाहुण्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करणं हे अगत्य आहे. स्वागत स्वागत. या ठिकाणी नुकतं ज्यांचं आगमन झालं असे प्राचार्य डॉक्टर खेम धम्मोजी यांचं या ठिकाणी पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मी आयुष्यमान या मावसाळा गावाचे उपसरपंच प्रभाकरराव घाटे यांना मी सूचना करतो, पूज्य भदंत प्राचार्य डॉक्टर खेम धम्मो यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं. पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपालजी, पाली विभाग प्रमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी तुळशीरामजी घाटे, माजी सरपंच मावसाळा यांना सूचना आहे. लोकांचे ऍड्रेस घेतले, एक ऍड्रेसवर पत्रिका जाईना झाली. आणि आणि इकडे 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 इथं ठेव, माईक जवळ ठेव, माईक जवळ ठेव. खुल्या वातावरणामध्ये आपणा सर्वांना.
आजच्या या मंगलमय प्रसंगी या पवित्र बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी कार्यक्रमाला लागलेली सुरुवात आपण या ठिकाणी करूया. पूज्य भदंत रत्नबोधीजी की ज्यांचं नुकतंच या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पूज्य भदंत रत्नबोधी, पूज्य भदंत सारीपुत्तजी, पूज्य भदंत धम्मशीलजी, भंते विशुद्ध ज्योती, भंते मंगल बोधी आणि भदंत सागर बोधीजी. पूजनीय भिक्खू संघाला या ठिकाणी सूचना आहे, आपल्या उपासकांच्या वतीने विनंती आहे की आपण स्टेज.